लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नेवासा तालुक्यात कर्जबाजारी शेतकऱ्याची आत्महत्या, सरकारवर गंभीर आरोप. शेतकरी आत्महत्येचं सत्र काही केल्या थांबत नाहीये. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील शेतकरी बाबासाहेब सुभाष सरोदे यांनी एक व्हिडिओ प्रसारित करून आत्महत्या केली आहे. रविवारी अठरा ऑगस्ट रोजी त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची नावे घेऊन संपूर्ण कर्जमाफी करण्यासाठी विनंती करत आत्महत्या करण्याचं टोकाचं पाऊल उचललंय. अर्थव्यवस्था आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांसाठी नसून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बजेटमध्ये शेतकऱ्याला स्थान नाही. योग्य वेळी मला मदत झाली असती तर मी माझं आयुष्य जगलो असतो, मात्र आता मी कर्जबाजारी शेतकरी होऊन आत्महत्या करत असल्याचं आत्महत्याग्रस्त शेतकरी सरोदे यांनी म्हटलं आहे.
चार दिवस झाले असून प्रशासन कुठलीही भेट घेतलेली नाही, तर राजकीय मंडळी झोपलेली असल्याचं दिसून येते. वडुले गावातील तरुण शेतकरी बाबासाहेब सरोदे यांनी शेती कर्जातून आत्महत्या केली आहे. ही आत्महत्या नसून सरकारने केलेला खून आहे. शेतकरी कर्जातून आत्महत्या करतात तरी देखील सरकार लक्ष देत नाही. भविष्य काळात अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही, असं प्रतिपादन वडुले गावचे सरपंच राजेंद्र आढाव यांनी केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता जागं व्हायला पाहिजे. बाबासाहेब सरोदे सारखा शेतकरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सरकारच्या विरोधात जाऊन आत्महत्या करत आहे. सरोदे यांचा परिवार उघड्यावर पडला नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे राज्य उघड्यावर पडला असल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्षाचे रामजी शिरोदे यांनी केला आहे. सरोदे यांनी केलेली आत्महत्या ही आत्महत्या नसून सरकारने केलेली हत्या असल्याचा आरोप करण्यात आला आहे.